हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी.
तुला कसं माहिती रे?
सकाळी पाच वाजले, पाच. माझ्या लेकाने पंप चालू केलाय त्याच्या आजोबांसोबत.
बाबू, तुला आंघोळ करायची आहे? होय, बर. लाकडं आता टाकून ठेवले कसं लागते नाही. हम्म? नाही नाही भाऊ, तिकडे जाऊ नको.
सकाळी पाच वाजताचा चंद्र,
हा, मग वाचल पाहिजे तो, वाचल पाहिजे.
साडेपाच.
हा, ये डालून टाकूया
आम्हाला मग निघायचं आहे.
चल जाऊन दे, ते कचरा जळून जाऊन दे. <laughs> त्याचा रस झाला, त्याचा रस. हा,
हम्म.
रस झालाय म्हणून पप्पाला बोलव. हं, फोन गेला, बॅटरी नाही बंद करून उतरेल ती. अरे अरे ये राखाडी नाही भरलेली आहे दोन दिवस, दोन तीन दिवस. काय ये <laughs> आता पाणी तापायला का वेळ नाही आहे की नाही?
जसं मी तुम्हाला सांगितलेलं, आमच्या घराचं काम चालू आहे, तर कामगार सकाळी लवकर येतात, म्हणून आम्ही सकाळी लवकर उठलो.
लाईट लावलेली आहे,
तात्यांनी आमच्या माझ्या सासऱ्यांनी पंप लावला गरम पाण्याचा आणि मग त्यांनी गरम पाणी केलं. आम्ही पटापट पटापट आंघोळ करून आवरलो, कारण की
लाईट लाईट
हम्म.
आम्हाला जायचं होतं मार्लेश्वरला. तुम्ही बघू शकता.
हा होय ना ना. लाकड.
शुभ सकाळ. मुके आहेत, बोला
Good morning.
Okay.
बोला.
Good morning.
Good morning. सकाळ सकाळ ब्लॅक टी.
हे दोन डोळे
तो काय
शुभ सकाळ.
कोणाचे?
आर्याचे हे बघ. आर्याचे परत इथं विसरून जायला आर्या.
काय विसरणार आहे?
चष्मा
जाऊ बाई, Good morning.
जोरात. Good morning. Welcome किती जोरात आलाय.
हा, दोघी पण तुम्ही बघितलं नाही, दोघी पण एकदम बोलले आहेत.
मग.
चला, आमची सकाळ झालेली आहे.
तेच ना मग. पाव सांगू?
घरी आम्ही चहा पिऊन निघालेलो. ह्या लोकांना भूक लागली, नाश्ता करताय.
गौरी, हे घे आता.
आमच्या बाबा पोरांना भुका सहन होत नाही, लागले म्हणजे लागले. चारला पोरं उठली आहे ती, मग त्यांना काय चहा पिऊनच निघालेले, एवढं सकाळी काय खाणार.
बाबूला तर आमच्या जरा पण नाही भूक.
आणि
अरे पण पाच
आता साडेनऊ दहा वाजले, त्यांना भूक लागली आहे. त्यांना खाल्ल्याशिवाय काय होणार नाही, म्हणून त्यांना खायला दिलं आहे.
वेफर बघ मोजून पाच आहेत.
आणि आमचा उपवास आहे. या माझ्या नणंदबाई, मंगळवार उपवास.
तरी खायचं कसं बघतायत.
आणि ही आमची आर्या, तिचा पण उपवास रोज.
तिचा रोजच उपवास असतो.
आणि ही मी, माझा सुद्धा आज उपवास आहे.
तरी स्ट्रॉंग आहे.
तर मग असं सगळं आमचं आत्ताचं शेड्यूल आहे आत्तापर्यंत.
ते वा हे नाही, वाकडी नाही जात न खाता.
आणि मी आलेली आहे मार्लेश्वरला, तर आम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे.
ए बाई, वेफर घे.
तर मग भेटूया आपण दर्शनाला. चला मग मार्लेश्वर. मार्लेश्वर मंदिरच्या जिना चढायला चालू केलेले आहेत आम्ही. जिने चालू केलेले आहेत चढायला आम्ही. तर भेटूया आपण मंदिरात. किती छान आहे ना, है ना?
घेऊन जाईल ना,
त्याचं बाळ पण किती मस्त आहे,
मारेल तिथे.
मस्त आहे ना त्याचं बाळ पण आहे बघ. छान असं छान
हे दोघांच्या, हे दोघांच्या.
माकडाची गाडी.
नको जवळ जाऊ जास्त.
नाही, मी पिशवी ठेवली आहे माझ्या लक्षात आलं.
कुस्करीची कुस्करी करून बस.
आणि वरती सुद्धा बसली आहे. छान असं मंदिर आहे, छान मंदिर आहे.
अरे आत्ता चालू झालं. प्रिन्स, प्रिन्सचा पप्पा, प्रिन्सची मम्मी आणि बाबू. हा बाबू, हा प्रिन्स, प्रिन्सची मम्मा आणि प्रिन्सचा पप्पा.
कारण का मी म्हटलं जांभूळ असतं हे मला माहिती नाही.
आम्ही मार्लेश्वर मंदिरात जाऊन आलो आणि छान असं दर्शन घेतलं. आणि हे आपण बोलतो म्हणजे साप, तर असं म्हणजे माझ्या नणंदबाईला दिसलेलं आहे, आमच्या बाबूला सुद्धा दिसला आणि बाबूने मला दाखवला. तर मला डोळा दिसला पण असं मला नाही झालं, पण या लोकांना दिसलं, माझ्या नणंदबाईला दिसलं आणि माझ्या मिस्टरांनी पण बघितलं. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन खाली उतरलेलो आहे. मिस्टर आणि माझा लेक खाली गेलाय, ते काय थांबले नाही, अति घाई. आणि आम्ही आता थंड घेतोय. तर या मग थंड पियाला, या मग थंड गारगार लिंबू सरबत आणि छास. छान आहे. काय कमी आहे ना काहीतरी, मीठ कमी आहे. माझ्या नणंदबाईला कळलेलं आहे मीठ कमी आहे आणि मला लिंबू लागत नाही. तर असा हा ज्यूस आहे, थंड गारगार लिंबू सरबत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की मी मार्लेश्वरला गेलेली, मार्लेश्वरला दर्शन वगैरे छान झालं. तिथे आम्ही लिंबू सरबत पियालेलो, त्याचं तुम्हाला सांगितले टेस्ट अशी पानचट होती, मला ती आवडली नाही, पण ठीक आहे चालायचं. नंतर मी माझ्या छोट्या नंदेच्या घरी गेली, त्यांना घेतलं. तुम्ही बघू शकता हे काय आहे, व- रस्ता असा अका अका असा असा काहीतरी होता, म्हणजे वळणाचा. आपलं कोकण बोललं की आपले रस्ते थोडे वळणा वळणाचे येतात. मग माझ्या नंदेला थोडा वॅकी वॅकी होते, आ, तर त्यांनी जरा स्लिपिंगो घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्या छोटीने पण स्लिपिंगो घेतलेली आहे. आणि नणंदबाई, मोठ्या नणंदबाई बसलेल्या आहेत, त्यांनी त्यांना मांडीवर घेतलेला आहे आणि मी पण घेतलेला आहे.
त्यांनी त्यांना मांडीवर घेतलेलं आहे.
बघा मी पण घेतलेला आहे. आणि माझ्या सासूबाई फार खुश झाल्या आणि त्या मला बोलल्या, अगं तू शूट नाही केलं, आपण रत्नागिरीला पोहोचलो. मी बोलली अरे हा विसरली. मग मी शूट केलं. म्हणजे आवड ही माझ्या फॅमिलीला सुद्धा आहे तुम्हाला भेटण्याची, तुमच्यापर्यंत आमचा एन्जॉय पोहोचवण्याची. तर माझ्या रत्नागिरीची जी नणंद आहे ती त्यांची मुलगी मी तुम्हाला बोल- सांगितलेली की ही आर्या. तर आर्याला आम्ही आज रत्नागिरीला घरी सोडायला जाणार आहोत तिच्या, आणि आम्ही तिथे राहणार पण आहोत. संडे पर्यंत आम्ही मजा करणार आहोत, कारण की आर्याचं असं होतं, मी आता मुंबई फिरली तर आता आपण रत्नागिरी फिरूया. तर मग आपण भेटूया माझ्या मोठ्या नंदेच्या घरी. तर चला मग माझ्या नंदेच्या घरी, बाय.
हे आहे आमचं रत्नागिरी. I love Ratnagiri. आणि हा माझा प्रिन्स, प्रिन्स, हे दादा, पप्पा आणि गाडीत बसलेल्या दोन नणंदबाई. हा माझ्या न- नणंदबाई आलेल्या आहेत. दोन नंबर आमच्या नणंदबाई आलेल्या, आमच्या दोन नंबर नणंदबाई आलेल्या आहे. आम्ही त्यांना ऑफिस जवळ घ्यायला आलेलो आहोत. तर आम्ही चाललो फिरायला. चला मग. हे जे समोर तुम्हाला दिसतंय ते शिवसृष्टी आहे. ती बघून घ्या, एवढी सुंदर अशी आहे. हे आमच्या रत्नागिरीचं, म्हणजे आपल्या न- रत्नागिरीचं छान असं सुंदर निसर्ग आहे.
निसर्गरम्य.
आणि माझ्या नणंदबाई फोनवर आहेत. आता जस्ट त्या कामावरून आल्या आणि आम्ही त्यांना गाडीमध्ये घेतलं जबरदस्ती आणि घेऊन आलो. आणि या मोठ्या नणंदबाई बसल्या उभ्या आहेत. हो पपीताई, या आमच्या तुम्हाला तर माहिती आहे माझ्या मोठ्या नणंदबाई, त्या दोन नंबर आणि या तीन नंबर.
येते का?
आणि त्या तुम्हाला माहिती आहे सई आणि हा माझा प्रिन्स आणि हे माझे मिस्टर आर्या, हे माझे आर्या, हा आमचा बाबू.
हा आमचा क्लीन आहे.
आणि आणि हा आहे आपला गणपती किल्ला. तर एवढा सुंदर असा हा आपला किल्ला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हा सुंदर असा लाटा एवढा सुंदर आहे. आणि हा जो इकडचा जो क्लायमेट, वा वा, एवढा सुंदर असा क्लायमेट. आणि मला यायला ऍक्च्युली उशीर झालाय, पण तरी सुद्धा हा नजारा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, खूपच छान, अप्रतिम, वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. माझी रत्नागिरी सुंदर असं हे रत्नदुर्ग. सुंदर सुंदर शिवसृष्टी, छान असं.
चला तिकीट पण आहे, चला लवकर.
चला तिकीट तर घ्या.
ते आल्यावरती कुठे कुठे आधी जाऊया का आतमध्ये?
ते काढा ना त्या.
Durga Shivsrushti. तर बघू शकता तर या.
अबे काय बात जाने का?
तर तुम्ही बघू शकता आतमध्ये काम अजून बाकी होतं आणि आम्ही गेलो तेव्हा अर्धं काम झालं होतं. तर ते काम एवढं सुंदर केलं होतं आणि ह्याच्यातही अजून त्यांना काम करायचं आहे. पण तुम्हाला खरंच सांगते, हे एवढं सुंदर असं बनवलेलं आहे, खूप छान बनवलेलं आहे. असं तुम्ही जर रिअली असं तिकडे जाऊन बघाल तर तुम्हाला असं स्वतःला असं वाटेल की आपण खरंच ते अनि अनुभव त्याचा किती सुंदर आहे आणि तो खरंच घेण्यासारखा आहे. तुम्ही खरंच तिथे स्वतःहून गेलात तर फार हा सुंदर असा नजारा बघायला भेटेल आणि याचा आनंद तुम्हाला घ्यायला भेटेल. तर माझी तरी अशी इच्छा आहे की तुम्ही रत्नागिरीला जर गेलात आणि कधी प्लॅन केला तर नक्की हे बघायला जा. खूपच सुंदर आहे, खरोखर सुंदर आहे. तर हे मला वाटतं पुढच्या वर्षी जेव्हा मी परत जाईन तेव्हा मी इथे पुन्हा जाणार, कारण की ह्याचं काम चालू होतं. ह्याचं काम पूर्ण झाल्यावरती मला परत हे बघायला जायचं आहे, तर मी पुन्हा इथे भेट देणार आहे. तर तुम्हीही गेला तर तुम्ही खरंच जाऊन तिथे भेट द्या आणि तुम्ही पुढे बघा किती सुंदर अशी नजारा आहे. ताई, ही कोणती बोट आहे? ही कोणती बोट आहे? ही बोट कोणती आहे? ओके.
हो हो, माहिती आहे मला.
तू आणि दादा.